नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. बदलापूर पश्चिम येथील बेलवलीमधील श्री कॉम्प्लेक्समध्ये आकाश साटपे यांच्या माध्यमातून दिवाळीनिमित्त दरवर्षीप्रमाणे यंदाही रिक्षा चालकास दिवाळीचे भेटवस्तू वाटप करण्यात आले. सुमारे दीडशेहून अधिक रिक्षा चालकास दिवाळी भेटवस्तू वाटप करण्यात आली होती. कार्यक्रमास पंढरीनाथ साटपे, आकाश साटपे, रिक्षा युनियन अध्यक्ष तसेच अनेक रिक्षा चालकांनी हजेरी लावली. या कार्यक्रमास बदलापूर शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी ठळक वार्ताशी बोलताना वामन म्हात्रे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सध्या दिवाळीचा उत्साह जो आहे तो संपूर्ण देशासह राज्यासह इतकंच काय तर बदलापूर शहरात देखील पाहायला मिळतोय. सध्या मी आहे बदलापूर पश्चिम येथील श्री कॉम्प्लेक्समध्ये आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर शिवसेनातर्फे प्रामुख्याने आशिष आकाश साटपे यांच्यातर्फे जर आपण पाहिलं तर रिक्षा चालकांसाठी जे आहे ते अ, दिवाळी निमित्त जे आहे ते काही गिफ्ट वाटपचा या ठिकाणी कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतोय. वामनदादा म्हात्रे यांच्या पुढाकाराने, यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम संपन्न झालाय. खरं तर हा तोच रिक्षा चालक असतो जेव्हा एखाद्या पॅसेंजरला नऊ पाचची ट्रेन पकडायची असते तेव्हा तोच रिक्षा चालक जो असतो तो जीव मुठीत घालून रिक्षाच्या कुठल्याही पार्टचं हे न करता तो त्याला पोहोचवत असतो आणि आज त्या रिक्षा चालकाच्या गौरवास्पद आपण या ठिकाणी कार्यक्रम पाहायला मिळतोय. आपल्यासोबत वामनदादा असणार, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, दिवाळी म्हटलं की आनंदाचा उत्सव आणि तोच शिवसेनेच्या मार्फत आनंद उत्सव सध्या शहरात पाहायला मिळतोय. काय सांगाल आजच्या या कार्यक्रमाबद्दल?
आज आकाश सापटे यांनी अ, सर्व बेलवली परिसरातील आमचे रिक्षा चालक आहेत, हे नक्कीच अ, रात्रंदिवस मेहनत करून आमच्या सर्व प्रवाशांना सेवा देत असतात आणि कुठल्याही प्रकारचे म्हणजे तुम्हाला माहिती आहे, रिक्षा चालक हे अ, स्वतःची जबाबदारी धरून प्रत्येक वयोवृद्ध असो, अ, नागरिक असो, त्या घरापर्यंत त्यांना सोडण्याचं काम करत असतात. त्यांना कुठेतरी ही दिवाळी अ, अ, चांगली जावो यासाठी नेहमीच आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून त्या लोकांना प्रोत्साहित करण्यासाठी किंवा एकत्र येण्यासाठी आज त्यांना दिवाळी निमित्त त्यांना गिफ्ट काय बोलणार नाही, पण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आकाश सापटे यांनी बोलत होतं आणि त्या निमित्ताने त्यांना कपडे आणि मिठाईचं गोड तोंड करण्यासाठी वाटप केलेले. नक्कीच जी येणारी पुढची दिवाळी ती त्यांना चांगली मंगलमय जावो अशा सर्व रिक्षा चालकांना शुभेच्छा देतात. आणि त्यांनी मगाशी सांगितलं, आमचे दिनेश सुरेश हे माझा वर्गमित्रच आहे, तो रिक्षा युनियनचा या विभागाचा अध्यक्ष आहे आणि सर्व रिक्षा युनियनचे सर्व सदस्य हे सापटे कुटुंबीय, भारत पाटील, आमच्या शोभाताई यांच्या कायमस्वरूपी पाठीशी असतात. तसेच येणाऱ्या ज्या आमच्या आता नगरपालिकेच्या निवडणुका आहेत, नगरपालिकेच्या निवडणुका आहेत म्हणून ते डोळ्यासमोर ठेवून आम्ही काय त्यांना मिठाई आणि कपडे वाटप केलं नाही. ही प्रत्येक वर्षी जी परंपरा आहे ती परंपरा टिकवण्याचं काम सापटे कुटुंब या बेलोली परिसरामध्ये करतात. नक्कीच शिवसेनेचे तुम्ही बघत असाल कानाकोपऱ्यामध्ये आता सुद्धा मी मोपाडा आदिवासी वाडीमध्ये होतो. प्रत्येक वर्षी मी भाऊबीजी या निमित्ताने तिथल्या महिलांना अ, साडी आणि मिठाई वाटप करतो. तसंच आता आमचं लवाली गाव आहे, त्या ठिकाणी सुद्धा पाचशे महिला माझ्या वाट बघतात, त्यांना सुद्धा प्रत्येक वर्षी भाऊबीजी निमित्ताने मी भेट देत असतो. आणि नक्कीच या आम्ही भूतलावर आहोत तोपर्यंत असेच गोरगरिबांचे आशीर्वाद आमच्या सर्व शिवसैनिकांच्या पाठीशी राहतील एवढेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि या रिक्षा चालकांना नक्कीच चांगलं निरोगी आणि दीर्घायुष्य लाभो एवढेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुढील पुढच्या वर्षी येणारी दिवाळी त्यांना भरभरून, म्हणजे आजपासून नक्कीच दुसरा दिवस उद्यापासून त्यांचा चालू होणार आहे, त्यांना भरभरून चांगले प्रवासी भेटो, चांगलं अं, त्यांचं हातावरचं जे जीवन आहे ते नक्कीच मंगलमय हो अशी ईश्वराचरणी प्रार्थना करतो.
अ, अगदी शेवटचा प्रश्न, रिक्षा चालकांचे अनेक प्रश्न आपण पाहतो, येणाऱ्या काळामध्ये आपल्या मार्फत जे आहेत ते कशा प्रकारे सोडवले जातील? कारण एक वर्ग असा आहे तो अजूनही उपेक्षितच आहे, तर त्यामार्फत तुम्ही कशा
मी नक्कीच इथले जे रिक्षा चालक आहेत, बरेचसे आमचे स्थानिक आहेत आणि पहिल्यांदाच या शहरामध्ये तुम्हाला माहिती होती की खड्ड्यातनं रिक्षा असं तुम्हाला माहित तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून डुबडुब डुबडू असं दाखवत होतं. पण या रिक्षा चालकांना दोन हजार चौदा साली मी नगराध्यक्ष झालो तर आत्तापर्यंत सर्व नव्याण्णव टक्के रस्ते सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे आम्ही करून दिलेले आहेत. मला वाटतं नक्कीच त्यांना जे येणारा मेंटेनन्सचा खर्च आहे तो आम्ही अ, मला वाटतं शून्यावर अ, शून्यावर आणलेला आहे.
शून्यावर हो.
आणि नक्कीच त्याच्यानंतर सुद्धा आता जी आपली बाजारपेठ आहे, बाजारपेठला आमच्या बेलवली रिक्षा स्टँडला चांगलं स्टँड असावं यासाठी सॅटिस सारखा प्रोजेक्ट आम्ही एम एम आर डीच्या माध्यमातून या बदलापूर शहरामध्ये आणणार आहोत. आणि नक्कीच जर सॅटिस झाला तर ठाण्याच्या धर्तीवर त्यांना चांगलं आलिशान रिक्षा स्टँड करून अ, प्रवाशांना चांगली त्यांना सर्व्हिस देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
नक्कीच, धन्यवाद माहिती दिलेल्या माहितीनुसार. आपल्यासोबत काही अ, रिक्षा चालक देखील असणार आहेत, युनियनचे अध्यक्ष. सर, काय सांगाल, काय प्रामुख्याने समस्या असतील आणि आजच्या या मार्ग काय आव्हान?
मी आज समस्या मांडणार नाहीये. आजचा दिवस आहे हा दिवाळीचा सण आहे, दिवाळीचा सण आहे आणि हा आमच्यासाठी एवढा आनंदाचा आहे की त्या टायमाला अगोदर वार्ड नंबर नऊ होता, वार्ड नंबर पाच झालेला आहे. पण हे साटपे कुटुंब जे आहेत ना, हे कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना सुद्धा आमच्या नऊ नंबर वार्डातल्या सगळ्या रिक्षावाल्यांना एक पालक म्हणून, म्हणजे नुसतं काय दिवाळी आली म्हणून मिठाई वाटली किंवा कपडे वाटले असं नाहीये, तर त्यांनी आमच्यासाठी आमच्या कुटुंबाची सुद्धा जबाबदारी पाळली. म्हणजे अक्षरशः म्हणजे मला जो टेन्शन होतं, जर मी ह्या कंडिशनला असता तरी माझं कुटुंब सांभाळायला मला एवढा त्रास होत असेल तर माझ्या इतर बंधूंना काय.
तर मला त्याची काहीच वाटत नाही. मी सर्व ठिकाणी हे करतो की माझ्या कुटुंबाला, रिक्षा चालकांना काही ना काही त्यांना मिळावं. आणि साटपे मला खरोखर अभिमान वाटतो की त्यांनी काही राजकीय प- पार्श्वभूमी नसताना सुद्धा आज पाच ते सहा वर्ष आज आमच्या रिक्षावाल्यांना त्यांनी सांभाळलंय. नुसतं काय हेच देऊ नये, अनेक इन्शुरन्स पॉलिसी झाल्या, धान्य झालं, पण त्यांचा आम्ही आभार मानलेच पाहिजे ना. हा, आज जर आमचं ते पालकत्व घेत आहेत तर आम्हाला या साटपे कुटुंबाचा अभिमान वाटतो. आणि त्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे आमचे पंढरी शेठ साटपे, आकाश साटपे, स्नेहल साटपे, आमचे जाधव कॉलनी रिक्षा, त्यांना खरोखर मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि तो आमचे मित्र वामन शेट्टी तर आहेतच, ते तर आहेतच, त्यांचा पाठी अं, आमच्या पाठीवर हा नेहमी शाबासकी असते, थाप तर असतेच असते. एवढंच बोलतो आणि सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्यासोबत पंढरी शेठ देखील असतील, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया. एरवी रिक्षा चालक म्हटलं की मुजोर असतात, उद्धट असतात, परंतु त्यांच्या देखील समस्या असतात आणि त्यांच्या समस्या लक्षात घेत आज हा आगळा वेगळा उपक्रम राबवला जातो. किती वर्षांपासून उपक्रम राबवला जातो आणि एकंदरीतच काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
खरं म्हणजे मी सर्वप्रथम दीपावलीच्या माझ्या सगळ्या रिक्षा बंधूंना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो.
या ना पटकन भाषण चालू आहे माझं.
खरं सांगायचं म्हटलं तर हे जे आम्ही जे करतोय हे राजकीय हेतूने प्रेरित होऊन करत नाहीयेत, ही एक आम्ही समाजसेवा म्हणून करतोय. आणि राजकारण व्हायचं तेव्हा होईल, निवडणुका यायच्या तेव्हा येतील, निवडणुका आणि ह्या गोष्टींचा काहीही संबंध नाहीये. खरं म्हणजे आदरणीय शिवसेनेचे कुटुंब प्रमुख वामनदादा म्हात्रे यांचं मी या ठिकाणी आभार मानीन की पाच ते सहा वर्ष झाली त्यांनी आम्हाला लोकांची संधी म्हणजे सेवा करण्याची जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानतो. आणि हे सर्व काम करत असताना माझ्यासोबत आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रकाश पाटील असतील, आमचे सहकारी भारत पाटील असतील, हे सगळेच आम्ही एक एकमेकाच्या खांद्याला खांदा लावून या परिसरातील रिक्षा चालक असतील किंवा इतर काही सामान्य नागरिक असतील त्यांना मदत करण्याची किंवा त्यांना कुठल्याही अडचणीमध्ये साथ देण्याची भूमिका आम्ही निभावतोय. आणि ती भूमिका निभावण्यासाठी आम्हाला जी संधी मिळाली त्याबद्दल पुन्हा एकदा मी शिवसेना आणि वामनदादा यांचे खूप खूप आभार मानतो. आपण इथे आलात दिवाळीच्या दिवशी, पत्रकार बंधूंना सुद्धा मी या, या ठिकाणी दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील वर्ष आपल्याला सर्वांना सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि आरोग्यमय जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासोबत युवा नेतृत्व आकाश दादा असेल, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊ. दादा, आज अनेक रिक्षा चालक आपण पाहतो जे वेल एज्युकेटेड आहे पण रोजगार नसल्याने कुठेतरी कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी रिक्षा चालवतात आणि त्यासाठी हा राबवलेला एक उपक्रम आहे. काय सांगाल, नेमक्या काय समस्या असतात एकंदरीत?
निश्चितच आम्ही गेल्या अनेक वर्ष रिक्षावाल्यांसोबत आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहोत. म्हणजे कोविडचा काळ जर बघितला तर अत्यंत म्हणजे आमच्या रिक्षा चालकांसाठी खराब होता त्यावेळेला, तरी पण त्यांनी कुठेही न थांबता अहोरात्र दिवस रात्र म्हणजे कोविड पेशंट असताना देखील त्यांनी आमच्या रिक्षा आमच्या प्रभागातील बांधवांना सोय सुविधा अगदी व्यवस्थितपणे दिले. त्याचीच एक आम्ही आमच्या रिक्षा चालकांसोबत उभे राहिलो. आपण कधी कधी पाहत असतो की आपल्या प्रभागात लाईटीच्या समस्या असतात, आपल्याला लाईटीची व्यवस्था सोय पाहिजे, आपल्याला पाण्याची व्यवस्था सोय पाहिजे, पण आपण ह्याही विचार करतो केव्हा केव्हा रिक्षा व्यवस्था रिक्षा व्यवस्था ही आपल्याला व्यवस्थित पाहिजे हवी असते. ते आमचे रिक्षा चालक, बेलोलीतले रिक्षा चालक, रिक्षा जाधव कॉलनी रिक्षा चालक असो किंवा आमचे बेलोलीतले स्टँडचे रिक्षा चालक असो, हे त्यांची जिम्मेदारी अगदी चांगल्या पद्धतीने पार पडत असतात. याची सर्वची नोंद घेता आम्ही गेल्या अनेक वर्ष आमच्या रिक्षा चालकांसोबत ठामपणे उभं होतो आणि अशाच पद्धतीने या येणाऱ्या अनेक वर्ष आम्ही त्यांच्यासोबत राहू आणि ही दिवाळी सर्वांना सुखा समृद्धीची आणि गोड जावो हीच मी आपल्या माध्यमातून सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मॅम, अनेक महिला देखील कुठेही क्षेत्रात मागे नाहीयेत. आज महिला देखील रिक्षा चालक होत्या, त्याही आपला उदरनिर्वाह करतायत.
आहे. हो,
काय सांगाल, किती डिफिकल्ट असतं एक महिला म्हणून देखील आणि या क्षेत्रामध्ये जेव्हा त्या पुढे येतात तेव्हा कशा प्रकारे येतात?
प्रथमच सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देते मी. आणि येथील आमच्या पहिला प्रभाग क्रमांक नऊ होता, तेथील लेडीजला आम्ही रिक्षा चालक रिक्षा चालक होते त्यावेळेस चार म्हणजे आता दोन आहेत, त्यावेळेस आमच्या प्रभाग क्रमांक नऊ मध्ये पाच सहा लेडीज होत्या. आणि मी प्रभाग क्रमांक पाचच्या वतीने देखील बदलापूरकरांना दिवाळीच्या शुभेच्छा देते. काही अनेक वर्ष आम्ही हे प्रोग्राम राबवतो आणि त्या निमित्ताने अनेक लेडीज सुद्धा इथे येतात आणि आम्ही त्यांना हे आपले वस्तू वाटप करतो. त्याच त्याच निमित्ताने आपली समाजकार्य आणि समाजसेवा होऊन जाते. पुढे देखील त्यांना शुभेच्छा देते आणि अनेक पुढील दिवाळीसाठी देखील त्यांना शुभेच्छा देते. धन्यवाद.
नक्कीच, धन्यवाद दिलेल्या माहितीनुसार. एकंदरीतच आपण पाहू शकतो की शिवसेना जर म्हटलं तर ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या तत्वावरतीच आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच तत्वाची जाणीव करत आज एकंदरीतच आपण पाहिलं तर श्री कॉम्प्लेक्स या परिसरामध्ये बेलवली रिक्षा स्टँड परिसरातील जे काही रिक्षा चालक आहेत त्यांना जे आहे ती भेटवस्तू देत कुठेतरी त्यांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न जो आहे तो शिवसेनेच्या माध्यमातून आणि साटपे कुटुंबाच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आपल्यासोबत असंख्य रिक्षा चालक आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. एकंदरीत आपण पाहतो रिक्षा चालक म्हटलं की कुठेतरी मुजोर, दादागिरी, अरेरावी, परंतु हा तोच रिक्षा चालक असतो तो रात्री तीन वाजता एखादी इमर्जन्सी घटना घडली तर पेशंटला हॉस्पिटलमध्ये पोहोचवतो. हा तोच रिक्षा चालक असतो जेव्हा एखादी ट्रेन मिस होत असेल तेव्हा जीव मुठीत घालून तो प्रवाशांना त्यांच्या जागेवर पोहोचवत असतो. आणि असं करून देखील जेव्हा त्यांना अशा प्रकारे प्रोत्साहन दिलं जातं, काय सांगाल? पाहतो आपण की अशा प्रकारचे उपक्रम जे आहेत ते राबवले जात आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल सावे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.